त्या विश्वासाने राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं आणि आपण सगळ्यांनी तो यशस्वी करून दाखवला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. निवडणुकीला आपण 30 दिवसावर आलोय, 30-31 दिवस काहीतरी आहे आणि या 31 दिवसामध्ये आपल्याला ही निवडणूक फक्त जिंकायची नाही तर गाजवायची आहे. लक्षात ठेवा. मागच्या 10 वर्षाचा जो बॅकलॉग आहे, जर कोण भरू शकत असेल, अख्ख्या कोकणामध्ये ज्यांचं नाव चालतं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे, देशामध्ये ज्यांची ओळख आहे, ते फक्त नारायण राणे साहेबच या बॅकलॉगचा, या मतदारसंघाचा बॅकलॉग काढू शकतील हा आपल्याला सगळ्यांना विश्वास असल्यामुळे माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी अतिशय चांगल्या आणि सोप्या शब्दामध्ये आपल्यासमोर त्यांचं मनोगत ठेवलेलं आहे. 10 वर्षामध्ये खासदारांनी काय केलं, आमदारांनी काय केलं, या जिल्ह्यामध्ये हा एकमेव मतदारसंघ असा राहिला ज्या मतदारसंघाला आपल्याला आमदार देखील नाही आणि आपल्याला खासदार देखील नाही. पण या 10 वर्षामध्ये जर आपण लक्षात घेतलं, 2014 साली जेव्हा मोदी साहेबांनी या देशाचं नेतृत्व हातात घेतलं, त्या दिवसापासून ते आतापर्यंत सर्वात मोठे बदल जे झाले ते ह्याच 10 वर्षात झाले. देशामध्ये जी स्पर्धा वाढली, देशाची स्पर्धा ही जगातल्या मोठ्या देशांशी व्हायला लागली. आपल्या देशाची स्पर्धा आता अफगाणिस्तान आणि पाकिस्तानशी होत नाही. आपल्या देशाची जर स्पर्धा होत असेल तर ती आता अमेरिका आणि इंग्लंडशी होते. ह्याच 10 वर्षामध्ये हा बदल आपल्याला दिसला. अगोदरच्या कधी मी 5 वर्ष खासदार होतो तेव्हा देशाचं बजेट जेमतेम 10 लाख 11 लाख कोटीचा, आणि आज गाडीत बसताना मला जेव्हा साहेबांबरोबर आम्ही सगळे बोलत होतो, सामंत साहेब आणि आम्ही सगळे, आता देशाचा बजेट 40 लाखाहून अधिक पोहोचलेला आहे आणि ह्या 10 वर्षात 30 लाख कोटी, 46 ना 40 लाख कोटीपेक्षा ते तुम्ही सांगावं म्हणून मी 40 लाखच बोलतो. म्हणजे उगाच काय 6 लाखामध्ये काय गडबड झाली तर परत गाडीमध्ये. हा 30 लाखाचा बजेट जो वाढला तो काय असा सहज असा वाढत नसतो. मी ज्या सभागृहामध्ये काम केलेलं आहे त्या सभागृहामध्ये 543 खासदार बसतात.
त्या 543 खासदारांपैकी उत्तर भारतातले जे खासदार आहेत त्यांचं वजन जास्त दिल्लीला असतं, कारण का त्यांचं हिंदीवर प्रभुत्व असतं, इंग्लिशवर कमांड असते. आणि म्हणून उत्तर भारतातले जेवढे आहेत, साऊथमध्ये इंग्लिशमध्ये त्यांचं प्रभुत्व जास्त असतं, कमांड जास्त असते. उत्तर भारतामध्ये हिंदीवर कमांड असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपली जागा करायची असते. आणि ती जागा जर तो कोण करू शकतो, हा देश त्यालाच ओळखतो. विकास कामं आणि विकासाचा फंड त्यांच्याच मतदारसंघात येतो. हे येड्या गबाळ्याचं काम नाही, लक्षात ठेवा. 10 वर्ष आपण फुकटच घालवली. मी हल्ली खासदारांवर आमदारांवर टीका करत नाही, कारण का टीका करायला पण काहीतरी करावं लागतं. या 10 वर्षात सगळंच रिकामं असल्यामुळे मी काही त्यांच्यावर जास्त टीका करत नाही. पण जर तुम्हाला खरोखरच, ज्याचा उल्लेख मला वाटतं व्यासपीठावर कोणीतरी केला, म्हणजे खासदारांना प्रचंड गर्दीमध्ये आता सभा घेत आहेत. मला प्रभाकर सावंत साहेबांनी फोटो दाखवला, प्रचंड गर्दी साहेब बघा 11 लोकांची तोंडवलीमध्ये, तोंडवलीच ना साहेब, तोंडवलीमध्ये प्रचंड 11 लोकांची गर्दी. हे सभागृहात काय बोलू शकत नाही. सभागृहाच्या बाहेर आले, मतदारसंघात आले तर फक्त राणे साहेबांना टीका करायची, कशी तरी अशी अफवा पसरवायची की आपल्याला विचार करायला लावायचा खरोखरच आपल्यामध्ये काहीतरी ठीक नाही. म्हणे माझं आणि काहीतरी सामंत साहेबांचं काहीतरी लावून देतील, लक्षात ठेवा, असं काय होणार नाही. सामंत साहेबांनी गॅरंटी दिली आहे. आणि सामंत साहेब बोलले, राणे साहेब तुम्ही जे काय ते थाप मारत राहा, ही सीट निवडून यायची किंवा निवडून तर तुम्ही आलातच आहात, पण तुम्ही थाप मारत राहा. साहेब हे फक्त लोकसभेपर्यंत नको, तुम्ही ऑक्टोबरपर्यंत अशी थाप मारत राहा, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो.